प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चोवीस एप्रिलच्या भागामध्ये सावनीने जे कटकारस्थान रचलेलं आहे ते पूर्णपणे तिच्या अंगाशी आलंय आणि सगळा डाव तिच्यावरती उलटलाय. आता इकडे लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे म्हटल्यावरती सगळेजण सागरला कशा पद्धतीने मुक्ताला प्रपोज कर, असं कर, तसं कर या सगळ्या गोष्टी आता सांगत असतात. त्याच वेळेला सागर सांगत असतो, हे बघा तुम्ही मला सांगण्याची काही गरज नाही, मला गोष्टी समजतात बरं का. यावरती आता इकडे स्वाती सांगते, दादूस आज रात्री बारा वाजता तू न मुक्ताला छानपैकी आता काहीतरी गिफ्ट दे आणि आता लगेच तुझ्या मनातली गोष्ट तिला सांगून टाक. यावरती लकी म्हणतो, मी सांगतो तुला काय करायचं ते, तुला माहिती आहे का, असं गुडघ्यावरती बसायचं आणि गुडघ्यावरती बसायचं आणि त्यानंतर तू आता तुझ्या मनातली गोष्ट म्हणजेच I love you Mukta असं बोलून टाकायचं, कळतंय का तुला? यावरती सागर आता थोडासा गडबडतो, नाही नाही म्हणजे डायरेक्ट कसं बोलायचं. यावरती सगळेजण सागरवरती हसायला लागतात की हा अजूनही बायकोला I love you म्हणायला पण घाबरतो. आणि त्यावरती सागर म्हणतो, तुम्हाला काय वाटतंय मी घाबरतो काय, मी असं असं बोलू शकतो, तुम्ही मला सांगायची काही गरज नाहीये बरं का, मी का बरोबर बोलेन मला जे बोलायचं ते. असं म्हणत तुम्ही मला उगाचच अंडर एस्टिमेट करू नका किंवा तुम्ही मला सल्ले देऊ नका, मला जे करायचंय ते मी करणार म्हणजे करणार. असं म्हणत सागर आता इतका मोठा आव आणतो की आपल्याला या सगळ्यातलं सगळं कळतं आणि आपण या सगळ्यामध्ये आता चांगल्याच पद्धतीने बोलू शकतो असा तो विचार करतो. आणि त्यानंतर मग आता इकडे बाकी सगळे विचार करतात, नक्की दादूस आतमध्ये जाऊन आता काय करणार आहे हे आपल्याला कसं कळणार. त्यावरती आदित्य युक्ती देतो आणि आदित्य म्हणतो, आपण एक काम करूया का, रात्री बारा वाजता जाऊन आपण बघूया ना की नक्की आता पप्पा काय करतायत ते, पप्पा जाऊन आता नक्की काय बोलतायत ते लपून छपून आपण ऐकूया की. असं म्हटल्यावरती ही युक्ती सगळ्यांना आवडते आणि लकी म्हणतो व्हेरी गुड, बारा वाजता आपण लपून छपून सगळ्यांनी बघायचं की नक्की तो काय करतोय ते, असं ठरतं. आणि त्यानंतर मग आता रात्री बारा वाजता सागर आता आपल्या रूमच्या इथून पास होत असतो, तो पाहतो तर काय मुक्ताचं काहीतरी चालू असतं म्हणून तो टोकावून पाहतो तर तोपर्यंत मुक्ता आता काहीतरी स्कार्फ विणत असते. मग सागर आता आपल्या हातामधली अंगठी घेऊन किचनमध्ये येतो. किचनमध्ये आल्यावरती तो आता एका ग्लासमध्ये ज्यूस ओततो. ज्यूसमध्ये तो आता विचार करतो, मी ही अंगठी त्याच्यामध्ये टाकतो आणि ही अंगठी त्याच्यात टाकून मुक्ता तुम्हाला आज रात्री मी प्रपोज करणार आहे असं म्हणत तो आता मुक्ता तिकडे किचनमध्ये येण्याची वाट पाहतो आणि तो ज्यूसचा ग्लास तिला देण्यासाठी उत्सुक असतो. त्यासाठी तो गडबडीमध्ये ती अंगठी हातात घेतो. बराच वेळ ती अंगठी पाहत असतो. अंगठी पाहून तो आता मुक्ताची वाट पाहत असतो.
हे सगळं चालू असताना मुक्ता तिकडे येते. मुक्ता आल्यावरती सागर आता तिला प्रेमाने तो ग्लास देतो. ज्या वेळेला सागर तिला प्रेमाने तो ग्लास देतो त्यावेळेला मुक्ता तो ग्लास घेते आणि एका झटक्यात पिऊन मोकळी होते. आता सागर गडबडतो, हे काय प्यायलात तुम्ही ज्यूस, ज्यूस प्यायलात तुम्ही? आणि तो अंगठी शोधायला लागतो. त्यावरती मग आता मुक्ता म्हणते काय शोधताय तुम्ही, मला ज्यूस प्यायलाच दिलं होतं ना की टाकायला दिलं होतं? त्यावरती आता इकडे तो सांगतो नाही नाही मी ज्यूस प्यायलाच दिलं होतं पण. यावरती आता मात्र ती सांगायला लागते मग काय. यावरती सागर म्हणतो अहो यात अंगठी होती ना, तुम्हाला मी अंगठी देणार होतो, बारा वाजले ना म्हणून ही अंगठी मी तुम्हाला देणार होतो, गिळलीत की काय तुम्ही अंगठी, माझं सरप्राईज तुम्ही गिळलात. मुक्ता म्हणते अहो नाही असं काय करताय, मी इतकी मोठी अंगठी कशी गिळेन. आता सगळेच जण गडबडतात, नक्की काय झालंय. डोक्याला हात लावत स्वाती, लकी, इंद्रा सगळे आता त्यांच्या विषयी येतात. मुक्ताला सागर म्हणतो अहो असं काय करताय, मी तुम्हाला सरप्राईज दिलं होतं, सरप्राईज दिलं होतं आणि त्यासाठी मी अंगठी याच्यात टाकली होती, बारा वाजता तुम्हाला मोठं सरप्राईज द्यायचं त्यासाठी हा सगळा प्लॅन होता असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये इंद्रा येते आणि काय झालं मुक्ता, मुक्ता तू अंगठी गिळलीस का? सागर म्हणतो हो, हे काय हा रिकामा बॉक्स बघा आणि या रिकाम्या बॉक्समधून मी आता अंगठी याच्यात टाकली, याच्यात अंगठी टाकून आता मी या सगळ्यामध्ये यांना सरप्राईज देत होतो, कुठे गेली अंगठी मुक्ता, अंगठी कुठे आहे? त्यावरती इंद्रा म्हणते मरू दे तुझी अंगठी, पण तिच्या घशामध्ये हिरा अडकला तर काय करायचंय तुझं, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता मुक्ताच्या पाठीवरती थोपटते, ओक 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 असं म्हणत ती मुक्ताला पाठीवरती धपाधप धपाधप मारत अगं ओक, अगं उलटी कर, अगं उलटी कर. मुक्ता सांगते नाही, इतकी मोठी अंगठी जर का मी गिळली असती तर मला कळलं नसतं का, मला कळलं असतं ना ही मोठी अंगठी मी गिळले म्हणून. सागर तुमचं काहीतरी जा. यावरती सागर म्हणतो हे बघा मुक्ता तुम्ही चुकीचं बोलताय, तुम्ही या सगळ्यामध्ये अंगठी गिळलीत. मुक्ता म्हणते नाही. त्यावरती स्वाती म्हणते नक्की काय झालंय. तोपर्यंत हुशार आता इकडे सई ती सगळीकडे आता गोल गोल फिरायला लागते. सई गोल गोल फिरते आणि या सगळ्यामध्ये आता तिला अंगठी सापडते. अंगठी सापडल्यावरती हा आता तिचा प्रकार लक्षात येतो आणि ती म्हणते ही बघा अंगठी. सागर म्हणतो हा अशीच अंगठी होती, नाही नाही हीच ती अंगठी. यावरती आता इकडे सई म्हणते खाली पडली होती अंगठी असं म्हटल्यावरती मग आता मुक्ता म्हणते बघितलंच. सागर म्हणतो सॉरी सॉरी. यावरती आता इकडे सागर म्हणतो सॉरी माझ्याकडून चूक झाली, मी एक्साइटमेंटमध्ये ही अंगठी त्याच्यात टाकायच्या ऐवजी मी खाली टाकली. यावरती लकी म्हणतो दादूस काय चाललंय तुझं, म्हणजे तू या सगळ्यामध्ये आता ती अंगठी नीट देऊ पण नाही शकत असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेजण मुक्ताची माफी मागायला लागतात, सॉरी सॉरी. म्हणजे खरं तर आम्ही या सगळ्यामध्ये आता लपून छपून या सगळ्या गोष्टी पाहत होतो आणि त्यावरती आता इकडे सगळेजण माफी मागतात. मग सागर म्हणतो सॉरी म्हणजे ना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि म्हणून मी हे तुम्हाला सरप्राईज देणार होतो असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता खूप खुश होते. त्यावेळेला लक्की त्याला सांगतो, दादूस दादूस तुला सांगितलं ना कशी अंगठी घालायची, म्हणजे कसं प्रपोज करायचं आहे. मग त्यावरती सागर आता खाली बसतो. सागर खाली बसतो आणि या सगळ्यामध्ये आता छानपैकी गुडघ्यावरती बसून तो मुक्ताच्या हातामध्ये अंगठी घालतो आणि सगळेजण जोराजोरात टाळ्या वाजवून सागर आणि मुक्ता यांचं छानपैकी आता कौतुक करत असतात. दोघंजण खूप एकदम एक्सायटेड असतात. मग त्यानंतर मुक्ता सांगते, एक मिनिट सई माऊ दे. तिने आता या सगळ्यामध्ये सईला तो स्कार्फ दिलेला असतो जो तिला सागरला गिफ्ट द्यायचा असतो. मग आता ती सागरकडे तो सईकडे तो स्कार्फ मागते. सईकडे स्कार्फ मागितल्यावरती मग आता ती या सगळ्यामध्ये स्कार्फ मागते तर सई काही स्कार्फ देत नाही. सई स्कार्फ देत नाही म्हणून आता सई या सगळ्यामध्ये गोल गोल फिरायला लागते. सई गोल गोल फिरते आणि त्यामुळे आता इकडे मुक्ता तिच्या मागे फिरायला लागते. अगं सई माऊ दे, सई माऊ असं काय करतेस? मग फायनली सईकडून तो स्कार्फ ती काढून घेते. सईकडून स्कार्फ काढून घेतल्यावरती मग आता ती सागरला तो गळ्यामध्ये स्कार्फ घालते आणि छानपैकी त्याला आता त्याच्यावरती जे काही लिहिलेलं असतं आणि त्याच्यावरती मला सर्व अर्थाने परिपूर्ण केल्यापासून मनापासून आभार असं लिहून तो स्कार्फ पूर्ण करून देते आणि त्यामुळे सागर आता खूप खुश होतो. प्रिय नवऱ्या आणि हे सगळं लिहून पाठवलेलं असतं. मग सगळेजण सेल्फी काढतात. तो सेल्फी सोशल मीडियावरती अपलोड होतो. अपलोड झालेला सेल्फी आता या सगळ्यामध्ये इकडे आता ऐश्वर्या पाहते, इकडे आता सावली पाहते. सावली सावनी हे सगळं पाहिल्यावरती सावनी विचार करते, काढा काढा सेल्फी काढा, एन्जॉयमेंट करा, सगळं काही करा, पण या सगळ्यामध्ये तुम्हाला जोपर्यंत धडा शिकवत नाहीये तोपर्यंत ही आता सावनी काही गप्प बसणार नाही असं म्हणत सावनी आता चांगली चिडलेली असते आणि या सगळ्यामध्ये सावनी आता बर्बाद करण्यासाठी यांची दुसऱ्या दिवशीची पार्टी घरामध्ये एंटर करणार असते. इकडे दुसऱ्या दिवशी सागर आणि मुक्ता खूप एक्सायटेड असतात आणि एक्सायटेडमध्ये सागर मुक्ताला मिठी मारतो आणि खरं तर आज एक वर्ष झालं, एक वर्ष तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये आल्याला झालं आणि खरंच या वर्षामध्ये माझ्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, समृद्धी या गोष्टी अशा पद्धतीने आल्या ना की खरंच मी तुमचं जितके आभार मानू तितके कमी आहेत असं म्हणत सागर आता मुक्ताच आभार मानत असतो. मुक्ता म्हणते, चला केक कटिंगसाठी जायचंय ना, सगळेजण खाली आपली वाट पाहत असतील असं म्हणत या सगळ्यामध्ये मुक्ता आता त्याला आठवण करून देते. यावर तो म्हणतो, हो हो जायचं तर आहे, पण कसं आहे ना हा क्षण संपूच नये असं मला वाटतंय असं म्हणत शेवटी आता मुक्ता त्याला जायला सांगते. मग सागर नाईलाजाने का होईना पण तिकडून जायला लागतो. सागर जायला लागला असला तरी सागरचं घड्याळ आता मुक्ताच्या पदरामध्ये अडकतं आणि मुक्ताला वाटतं की सागर आपला पदर खेचतोय म्हणून ती सागरकडे वळून पाहते, सागर काय करताय? सागर म्हणतो, नाही हं मी काही करत नाहीये, हे बघा माझे हात कुठे आहेत बघा. या सगळ्यामध्ये आता तुमचं माझं घड्याळ आहे ना त्यालाच तुमच्या पदरापासून लांब जायचं नाहीये, बघा कसा तुमच्या पदरामध्ये घट्ट अडकून पडलाय ते. यावरती मुक्ता हसते आणि सागरच्या घड्याळामध्ये अडकलेला आपला पदर छानपैकी सोडवून घेते. इकडे तोपर्यंत मोठ्या केकची ऑर्डर दिलेली असते आणि तो केक आता वरती येणार असतो, पण सावनी त्याच्या आधीच खाली येऊन उभी राहते, जेणेकरून त्या केकमध्ये धमाका करता येईल आणि कोळी कुटुंबाचा कोणताही आनंद अपूर्णपणे ठेवता येईल किंवा कोणताही आनंद पूर्ण करता येणार नाही. आणि त्यासाठी ती आता डिलिव्हरी घेऊन जो केक घेऊन येणार असतो त्याला गाठत असते. तितक्यात एक डिलिव्हरीवाला येतो आणि आता इकडे सावनी म्हणायला लागते, कोळ्यांच्या घरी केक चाललाय का? यावर तो नाही, तो दुसरं काहीतरी वेगळंच नाव सांगतो. मग सावनी म्हणते ठीक आहे. दुसरा एक कुरिअरवाला येतो, त्याला आता सावनी म्हणते कुणासाठी केक घेऊन चाललाय? नेमका तोच सावनीला विचारतो की मला ना इकडे कोळ्यांच्या घरी जायचं आहे. यावरती सावनी म्हणते असं काय करताय, या ठिकाणी अनेक कोळी राहतात, तुम्हाला कोणते कोळी पाहिजेत? तुम्ही मला जर का नीटपणे ॲड्रेस दाखवलात ना तर मी तुम्हाला सांगू शकेन तुम्हाला कोणते कोळी पाहिजेत ते. असं म्हटल्यावरती तो म्हणतो एक मिनिट हा मॅडम. असं म्हणत तो आता आपल्या हातामधला केक खाली ठेवतो. केक खाली ठेवून त्याच्या हातामधली जी पिशवी असते ती सावनी घेते. दादा द्या ती पिशवी मी घेते, तोपर्यंत तुम्ही ॲड्रेस बघा. असं म्हटल्यावरती मग मात्र सावनी आता ॲड्रेस बघण्याच्या निमित्ताने, दाखवण्याच्या निमित्ताने त्याच्या हातामधली पिशवी घेते. पिशवी घेतल्यामुळे त्या पिशवीमध्ये असलेले ते जे कॅन्डल्स असतात, क्रॅकल्स असतात, जे आपण केकवरती लावतो ते क्रॅकल्स ती चेंज करून त्याच्यामधले नॉर्मल क्रॅकल्स काढते आणि त्याच्यामध्ये स्फोटक क्रॅकल्स लावते, जेणेकरून आता या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे ती त्याला आता म्हणजे स्फोट करू शकेल. मग तोपर्यंत तो दाखवतो ॲड्रेस आणि ती म्हणते सागर कोळी का, हे काय इकडेच राहतात, असं म्हणत ती सागरचा ॲड्रेस त्याला सांगते. यावर तो माणूस तिला thank you म्हणतो आणि त्यानंतर तिच्या हातामधली आपली जी काही पिशवी असते ती पिशवी सुद्धा घेतो. पिशवी घेऊन ती आता वरती जायला लागतो. तोपर्यंत सावनीने चलाखीने त्याच्यामधले क्रॅकल्स चेंज करून झालेलं असतं. सावनीचं काम झालेलं असतं. तो केक आणि ते क्रॅकल्स घेऊन वरती जातो. सावनी विचार करते, करा करा, कोळी कुटुंबामध्ये आनंद साजरा करायचा आहे ना तुम्हाला, मी पण बघते की कसा कोळी कुटुंबातला आनंद साजरा होतोय ते. या सगळ्यामध्ये आता मला कोळी कुटुंबाचा होणारा धमाका हा पाहायला मज्जा मज्जा येणार आहे. आता कोळी कुटुंबामध्ये असा काही धमाका होईल ना की या धमाक्यानंतर मग मात्र आता कोणत्याही गोष्टीसाठी काहीही जागा राहणार नाहीये. इकडे तोपर्यंत सागर आणि मुक्ता बाहेर येतात, तोपर्यंत सगळीकडे काळोख असतो. काळोख असल्यामुळे दोघं जण आता इकडे कोण आहे, आपल्याला तर सांगितलं की छानपैकी तयारी करा आणि या सगळ्यामध्ये यांनी कुठे गेले हे सगळे, असं म्हटल्यावरती मग आता अचानकपणे लाईट काढून हॅपी अॅनिव्हर्सरी सरप्राईज असं छानपैकी डेकोरेशन सगळं सगळं सुंदर झालेलं असतं. आणि आता दोघं जण या म्हणजे सगळ्यामध्ये आल्यावरती सगळेजण त्यांना विश करतात, एक्सायटेड असतात आणि चला चला बड्डेचा केक कापायचा आहे ना अशी एकच घाई होते मुलांची आणि सगळ्यांची. सागर सुद्धा खूप खुश असतो, त्या सगळ्यांचे आभार मानतो. या सगळ्यांचे आभार मानून सागर याच्यामध्ये आता चला चला केक कापूया असं म्हणतो. तेव्हा एक सरप्राईज म्हणून चौघांचा छानपैकी पोस्टर लावलेलं असतं. चौघांचा पोस्टर सागर, मुक्ता, सई आणि आता इकडे आदित्य. छानपैकी चौघांचा पोस्टर आता तिकडे लावून समोर केक आणि डेकोरेशन एकदम भारी. मुक्ताला डेकोरेशन आवडतं, केक आवडतो आणि तो फोटो तर सगळ्यात जास्त आवडतो. तितक्यात तिथे आता आलेला असते ती म्हणजे कोमल आणि मिहीर, आणि ते सुद्धा दादूस वाढदिवसाच्या खूप खूप लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा असं म्हणत शुभेच्छा देतात. तितक्यात आता इकडे लगेचच ती गिफ्ट पण देते आणि तितक्यात मिहिका पण येते. मिहिका सुद्धा वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि मिहिकाला कोमल म्हणते, काय ग मिहिका कशी आहेस? मिहिका म्हणते, हो मी छान आहे, तू कशी आहेस? कोमलचं एकदम वर्तणूक बदललेली असते आणि ती बघून सगळ्या कोळी कुटुंबाला आश्चर्य वाटायला लागलेलं असतं आणि त्यामुळे आता इकडे सगळेच जण कोमलच्या वागणुकीचं कौतुक करत असतात. तोपर्यंत इकडे आता इंद्रा म्हणते, चला चला केक कापूयात ना. मग केक कापण्यासाठी जे क्रॅकर्स आणलेले असतात ते क्रॅकर्स त्याच्यावरती लावले जातात आणि आता सागर आणि मुक्ता केक कापायला लागतात. पण ज्या वेळेला ते क्रॅकर्स आता वाजायला लागतात किंवा त्या क्रॅकर्स जेव्हा पॉपअप व्हायला लागतात तेव्हा काहीतरी गडबड आहे ही गोष्ट लगेचच समजलेली असते आणि आता त्या पॉपर्समध्ये वेगळाच आवाज यायला लागतो आणि क्रॅकर्समधून वेगळाच असा आवाज यायला लागल्यावरती सगळेच जण थोडेसे गडबडतात आणि काहीतरी या सगळ्यामध्ये गडबड आहे हे त्यांना समजतं. आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता सागर आपल्या मुलांना बाजूला व्हायला सांगतो, बाजूला व्हा, बाजूला व्हा, काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे असं म्हणत सागर आता सई, आदित्य सगळ्यांना बाजूला करतो. आता मूर्ख सावनीने हे सगळं करताना तिला इतकं लक्षात नसतं आलं की इकडे आपली मुलं आहेत, आपली मुलं या सगळ्यामध्ये आता तिकडे असतील, त्यांना त्रास होऊ शकतो आणि म्हणून म्हणून आता आपण असं काही नाही केलं पाहिजे. पण तेवढी अक्कल कसली, पण ती सावधानगिरी बाळगत सागर आणि मुक्ता मुलांना एका बाजूला करतात, स्वतः एका बाजूला होतात आणि एका बाजूला होऊन आता तो क्रॅकर्स पासून कुणालाही त्रास होऊ नये यासाठी ते एक्सायटेड असतात. बरं, हे सगळं चालू असताना आता क्रॅकर्स तो फुटतो. फुटल्यावरती इकडे आदित्यला विचारायला लागतो, लकी तू ठीक आहेस ना बाळा, तुला काही झालं नाही ना? कोमल आता सईला विचारते. तोपर्यंत मुक्ता सागर दोघंजण मुलांकडे येतात आणि ठीक आहेत ना तुम्ही, तुम्हाला तर काही झालं नाही ना? या सगळ्यामध्ये मुलं दोघे ठीक असतात, पण त्याच वेळेला जो चौघांचा फोटो असतो तो फोटो बरोबर मधून जळतो. एका साईडला सागर मुक्ता आणि एका साईडला मुलं, आणि तो जळणारा फोटो बघून मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो. कोणत्या गोष्टीचा संकेत आहे का हा?
काय आहे हे सगळं, म्हणजे असं का घडलं असं म्हणत मुक्ता खूप अस्वस्थ होते. चांगला दिवस हा याच्यामध्ये पूर्णपणे आता एका भयानक गोष्टीमध्ये तब्दील झालेला असतो आणि चांगला दिवस पूर्णपणे वाईट ठरलेला असतो. तोपर्यंत मुक्ता त्या फोटोकडे येते आणि सगळ्यांना समजतं की या सगळ्यामध्ये आता या सगळ्यामध्ये लगेचच आता इकडे काहीतरी गडबड आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये खूप मोठा गोंधळ घडलाय आणि मुक्ताला त्रास होतोय. मुक्ताला त्रास होतोय म्हणून आता लकी सांगायला लागतो, वहिनी तू काळजी करू नकोस, अगं ह्या फोटोचं काय, असाच्या असा फोटो मी लगेच बनवून घेतो, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. त्यावरती मग आता या सगळ्यामध्ये मुक्ता सांगायला लागते नाही, हा मला कसला तरी संकेत वाटतोय. कसला संकेत आहे हा? हा फोटो असा जळणं ही नॉर्मल गोष्ट नाहीये, मला या सगळ्यामध्ये काही ना काहीतरी संकेत वाटतायत, पण कसले संकेत, काय संकेत हे तिला कळत नसतं. आणि याचा संकेत असा असतो की या सावनीने सावनीने या सगळ्यामध्ये आता त्या मुलांना हे करण्यासाठी प्रयत्न केलेला असतो आपल्याकडून घेण्यासाठी आणि त्यामुळे हा सगळा प्रकार तिला आता आपल्यावरती काहीतरी गडबड होणार आहे असं वाटत असतं. म्हणजे मुक्ताला वाटत असतं की काहीतरी आहे की या सगळ्यामध्ये आता अघटित घडणार आहे आणि अघटित घडवणारी असते सावनी. सावनी विचार करते या सगळ्यामध्ये आता मी यांना सोडणारच नाहीये, तर कोळी कुटुंबाची बरबादीचे दिवस सुरू झाले. मुक्ता, माझ्या मुलांना माझ्यापासून हिरावून घेतलंस ना आणि त्यामुळे त्यामुळे मी तुला सोडणार नाही असं म्हणत इकडे आता सावनीने जबरदस्त घाणेरडा प्लॅन केलेला असतो आणि खरंच ती मुलांना या सगळ्यामध्ये घेऊन जाण्यात यशस्वी होणार का हे येणाऱ्या भागातच.